जय भवानी, जय शिवराय. छत्रपती शिवाजी महाराज, राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब यांना मुजरा करून व जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज, श्री निळोबाराय आणि महाराष्ट्रातील थोर संतांना वंदन करून मी शिवव्याख्याता प्राचार्य दादासाहेब कोरेकर पवार पाटील आज पवार घराण्यातील संत श्रेष्ठ श्री संतराज महाराज यांच्या चरित्राच्या चौथ्या भागामध्ये प्रवेश करीत आहे. वाळकी रांजणगाव बेट इथं ज्यांनी महान तपश्चर्या केली आणि विठ्ठल पांडुरंगाला प्रसन्न करून घेतलं आणि विठ्ठलाच्या चरणी आपलं सर्व आयुष्य उर्वरित ज्यांनी घालवलं ते संतश्रेष्ठ संतराज महाराज यांच्या जीवनकार्याचा पुढील भागास आढावा घेत आहे. मी कालही सांगितलं की कदाचित विठ्ठलाच्या मनात आला असावं, भगवंताच्या मनात आला असावं की मी जे कार्य करीत आहे त्यांना आजपर्यंत मला वाटत नाही की माध्यमापर्यंत श्री संतराज महाराजांचं चरित्र गेलेलं नसेल. आणि मला प्रेरणा देण्याचं काम रांजणगावचे रहिवासी आणि प्रसिद्ध वकील श्री प्रकाशराव शितोळे साहेब यांनी पुढील भाग करावे म्हणून मला सूचना केली. ते या चरित्र ग्रंथाचे, संतराज महाराज चरित्र ग्रंथाचे लेखक असून त्यांनी मला ते पुस्तक सुपूर्त केल्यामुळे मला संतराज महाराजांविषयी जी अधिक माहिती मिळाली त्यातून आज आपल्यापुढे काही भाग प्रकाशित करण्याचा विचार आहे. तेव्हा वाळके रांजणगाव बेटामध्ये घोर तपश्चर्या करीत असलेले हे संतराज महाराज त्यांच्याविषयी संत महिपतीने म्हटलेलं आहे, आता वैष्णवा माझी निधडा वीर, जो वैराग्य मंडपाचा आधार स्तंभ थोर, तो निजभक्त संतोबा पवार, चरित्र सादर परिसा त्यांचे. आणि अशा प्रकारचा एक वैष्णवा माझी निधडा वीर म्हणजे भगवत भक्तीत प्रवीण असलेला विठोबाचरणी ज्याने आपलं सर्व आयुष्य व्यतीत केलेलं आहे त्यांचं चरित्र आपल्या पुढे मांडू इच्छितो. आणि अशा प्रकारे मागील तीन भागामध्ये आपण बरंचसं त्यांचा जीवनकार्याचा आढावा घेतलेला आहे. चौथ्या भागामध्ये त्यांनी ज्यांची ज्यांची कान उघाडणी केली, ज्यांना सन्मार्गाला लावलं, आणि वारकऱ्याला तारून नेलं. अशा प्रकारचे थोर भक्त म्हणून त्यांची पुढे अखंड कीर्ती निनादत राहिली. संतोबा पवार, संतोबा महाराज, संतराज महाराज अशा अनेक आदरार्थी नामाने त्यांना ओळखलं जाऊ लागलं. कीर्तन करायचे, तुकोबाचे अभंग त्यांच्या मुखातून सतत वाहत राहायचे ओघवत्या भाषेमध्ये आणि लोक तल्लीन व्हायचे. तेव्हा अशा प्रकारचं त्यांची तपश्चर्या चाललेली असताना आणि पुढे परमेश्वराने त्यांना आशीर्वाद दिला, दर्शन दिलं. हे मागील भागात पाहिलं. दोघाही पती आणि पत्नीला, यशोदेला आणि त्यांना आशीर्वाद मिळाला, दर्शन झालं. आणि मग संतराज महाराजांची कीर्ती रांजणगाव बेटाच्या जवळपासच्या सर्व गावामध्ये पसरली. परंतु त्या रांजणगावामध्ये एक देशस्थ ब्राह्मण राहत होता आणि त्याची पत्नी मोठी धर्मपरायण होती. पण हा पत्नीला सतत त्रास द्यायचा आणि सतत त्रास दिल्यामुळे ती पत्नी वैतागली आणि पत्नीला म्हणायचा, तू जर माझं ऐकलं नाही तर मी संतोबा पवार होईल, मी संतोबा होईल. आणि मग एके दिवशी संतोबा भिक्षा मागत मागत त्या ब्राह्मणाच्या दारात गेले. ब्राह्मण घरी नव्हता. तेव्हा त्या ब्राह्मणाच्या पत्नीनं सांगितलं की महाराज, मला माझा नवरा असा असा त्रास देतो आणि म्हणतो मी संतोबा होईल, संतोबा होईल आणि मला अशा प्रकारचे कष्ट देऊन तो सतत माझी अवहेलना करतो. संतोबांनी ते ऐकून घेतलं, संतराज महाराजांनी ऐकून घेतलं आणि सांगितलं की हे बघ, तो आता तुला जर म्हटला ना की मी संतोबा होईल तर तू सांगायचं जा आणि हो संतोबा. आणि अशा प्रकारे ते सांगून मी पुढील गोष्टी काय करायचं ते करतो. आणि मग ब्राह्मण घरी आला, बायकोला दम देऊन सांगितलं, भोजन वाढ, अजून का तयार झालं नाही, स्वयंपाक का तयार झाला नाही? बायको म्हटली वेळ लागतो त्याला. तेव्हा तो पुन्हा तिला दम देऊ लागला आणि म्हणाला, तू जर वेळेवर माझं ऐकलं नाही तर मी संतोबा होईल. तेव्हा त्याची पत्नी जे कधी बोलत नसायचे ते बोलून गेले. आज ती म्हणाले, वा वा, तुम्ही संतोबाच व्हा, जा जा संतोबाकडे. आणि त्याचा राग येऊन ब्राह्मण संतोबाकडे आला रांजणगाव वाळकी बेटावरती. तिथं आल्यानंतर तो म्हटला, महाराज, मला आता तुमच्याबरोबर वैराग्य धारण करायचं. ते म्हटले, छान, मला जोडीदारच पाहिजे होता, तो आलाच बरं झालं, चल बस इथे. अगोदर तू स्नानाला जा आणि कपडे इथं काढून ठेव, आंघोळ करून ये नदीवरती. त्याप्रमाणे ब्राह्मणाने संतोबाचं अनुकरण जे सांगितलं ते ऐकलं. तो नदीवर स्नानाला गेलेला असताना संतोबाने त्याचं धोतर फाडलं, त्याच्या चिंध्या चिंध्या केल्या आणि झाडावर फेकून दिल्या. आणि तांब्या जो होता त्यांनी पाण्यासाठी आणलेला तो नदीमध्ये फेकून दिला. आणि मग ब्राह्मण आल्यानंतर त्याला त्याचे कपडे दिसणार, लंगोटी लावलेली. ते म्हणले बस आता इथं. तो म्हटला माझं धोतर धोतर वगैरे काय नाही, वैराग्याला हे असंच राहावं लागतं, इथंच थांबायचं, असंच बसायचं, परमेश्वराचं नामस्मरण करायचं. आणि मला भूक लागली, काय खायचं? इथं लिंबाचा पाला आहे, इतर झाडपाला खायचा आणि राहायचं. आता ब्राह्मणाला खूप पश्चाताप झाला. पत्नी चांगलं भोजन देत असताना आपण अशा प्रकारे वागलो. आणि मग त्याला पश्चाताप तर झाला, पण आता घरी तरी जायचं कसं? संतोबांनी तर कपडेही फाडून टाकले. एक दिवस झाला, दोन दिवस झाला, त्याला काही ते सहन होईना. आणि पौष महिन्यातले थंडीचं वारे त्याला सहन होईना. आणि मग एके दिवशी त्यांनी संतोबाचे पाय धरले आणि म्हणाला, महाराज मला हे काही जमणार नाही, मला आपल्या घरी जाऊ द्या. पण मी घरी तरी कसा जाणार? मी असा लंगोटी लावून गेलो तो बायको मला ओळखणार नाही आणि मला घरात घेणार नाही. ते म्हणले काळजी करू नको, तुला घरी जायचे ना, पण हे एक लक्षात ठेव, प्रपंच करता करता भगवत भक्ती करायची, त्याबरोबरच पत्नीशी नीट वागायचं. नीट वागला तर ठीक आहे, नाही तर मी तुला पुन्हा माफ करणार नाही आणि तुला आता घरात घ्यायला सांगेल मी, पण माझ्या कानावर पुन्हा तक्रार आली नाही पाहिजे. आणि अशा प्रकारचा त्याला भगवत भक्तीचा मंत्र देऊन घरी पाठवलं. त्यापूर्वी संतोबा घरी जाऊन आले त्याच्या आणि सांगून आले बायकोला, त्याला घरात घे आणि पुन्हा काही बोलू नकोस, तो तुला काही बोलणार नाही. त्याप्रमाणे ब्राह्मण घरी गेला. बायकोने त्याचं स्वागतच केलं. घरी गेल्यावर पुन्हा आपले पूर्वीचे कपडे घातले आणि प्रपंचाला लागला. आणि त्या दिवसापासून प्रपंच करता करता पांडुरंगाचं स्मरणही करत राहिला. अशा प्रकारे एका ब्राह्मणाला त्यांनी सन्मार्गाला लावलं. दुसरी गोष्ट अशी आहे की दुसरं उदाहरण म्हणजे संत तुकोबाराय किंवा जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांना त्यांनी संतराज महाराजांनी आपलं गुरु मानलं होतं आणि त्याचबरोबर त्यांची मुलं ही आपले बंधूच ते मानत होते. तेव्हा आपल्या गुरुबंधूला भेटायला जाण्याचं त्यांनी ठरवलं. कारण नारायण बाबा म्हणजे तुकोबा महाराजांचे पुत्र, त्यांचे मातोश्रीचं निधन झालं होतं आणि भेटायला जावं म्हणून ते रांजणगाववरून निघाले आणि देहूला पोचले. देहूला त्यांनी विठ्ठल मंदिरात जाऊन दर्शन घेतलं आणि तुकोबाच्या वाड्याकडे निघाले. आणि वाड्यामध्ये संतराज महाराज येत आहेत म्हटल्यानंतर, संतराज महाराज हे नारायण बाबापेक्षा वयाने मोठे होते, येत आहेत म्हटल्यानंतर त्यांनी वर्दी दिली, नोकरांनी वर्दी दिली नारायण बाबांना की संतराज महाराज येत आहे. ते लगबगीनं स्वागतासाठी दारात आले, परंतु त्यांना पाहिल्याबरोबर संतराज महाराजांची घोर निराशा झाली. त्यांच्या अंगावरचे उंची वस्त्रे, अंगावरचे दागिने हे पाहिल्यानंतर हेच का विदेही तुकाराम महाराजांचे पुत्र म्हणून त्यांना प्रश्न पडला आणि त्यांना ते आवडलं नाही. ते घरात गेले, परंतु त्यांनी नारायण बाबाला ऐकवलं. नारायण बाबाला ते म्हणाले, म्हणे तुकयाचा निर्धारी पुत्र कोठे ऐसा ऐसे आपरी असतो हे काय सांगावे तरी, नेणे वेशधारी हा केला पै. अशा प्रकारचं ते तुमच्या अंगावरचे वस्त्र पाहिल्यावर मला खात्री वाटेना की तुम्ही तुकोबारायाचे पुत्र आहात. तुकोबाराय ज्यांनी सारं आयुष्य वैराग्य धारण केलं आणि तुम्ही अशा प्रकारचा रुबाब करता, नोकरा चाकरावरती रुबाब करून असं व्यवहारी जीवन जगता, हे मला पसंत नाही. ऐसे बोलून या संतोबानी न भेटेच केले गमन, गेला उपाशीच उठवून क्रोधे करून ते समयी. आणि अशा प्रकारे तिथं कुठलंही स्वागत न स्वीकारता ते निघून गेले. आणि संतराज महाराज असे निघून गेले. नारायण बाबाला खूप पश्चाताप झाला. त्याने आपल्या दोघा भावांना बोलवलं. त्यांच्याकडे सगळी साधन संपत्ती घरामध्ये असेल ते त्यांच्या ताब्यात देऊन टाकलं आणि सांगितलं की मी आता वैराग्य धारण करणार. संतोबांनी माझे कान उघडले. संतोबाचा अधिकार मोठा, ते तुकाराम बाबाचे भक्त आहेत, शिष्य आहेत आणि त्यांच्या अधिकाराप्रमाणे मला आता वागलं पाहिजे. तेव्हा त्यांनी सर्व काही त्याग करून, संघ परित्याग करून वैराग्य धारण केलं. आणि अशा प्रकारे तुकाराम महाराजांच्या या मुलाला, नारायण बाबाला त्यांनी अशा प्रकारे विरक्तीकडे नेलं आणि तेव्हापासून ते मोठे भगवत भक्त झाले. अर्थात नारायण बाबाचा नातू गोपाळ बाबा यांनी हे वरील जे मी कवन सादर केलं, पद सादर केलं, ते त्यांच्याच नातवानी, नारायण बाबाच्या नातवानी रचलेलं पद आहे. तेव्हा अशा प्रकारे नारायण बाबाचाही उद्धार केला आणि पुढे वारी आली.
आषाढी कार्तिकीच्या वारीला संतराज महाराज आणि त्यांची पत्नी यशोदा आणि अनेक वारकरी त्यांच्याबरोबर जायचे. येत्या वारीला 2000 वारकरी घेऊन ते आषाढीला निघाले आणि वारीला जात असताना एवढे वारकरी आपल्याबरोबर ते नरसिंगपूरला आले, जिथं निरा आणि भीमेचा संगम होतो. नरसिंगपूर हे इंदापूर तालुक्यात. तिथपर्यंत आल्यानंतर नदी दुथडी भरून वाहत होती. संगमात वरती भरपूर पाणी होतं. आता पलीकडे कसं जायचं, उद्या एकादशी, आज जर आपण पंढरपूरमध्ये पोहोचलो नाही तर उद्या आपल्याला विठ्ठल दर्शन होणार नाही, याची वारकऱ्यांना चिंता लागली. संतोबांनी विचार केला, नाव वगैरे असती तर बरं झालं असतं, आपण पलीकडे गेलो असतो, पण एवढ्या सगळ्यांना घेऊन तरी कसं जाणार. त्यात बरोबर जनावर, घोडे होते, बैलगाडी होती आणि एवढ्या सगळ्याला घेऊन पंढरपूरमध्ये प्रवेश कसा करायचा असा विचार करत असताना संतोबा एकटेच निघाले. त्यांनी संगमामध्ये, दोन्ही नद्यांच्या संगमामध्ये पाय टाकला, नदीमध्ये पाय टाकला आणि त्यांना पाणी गुडघ्या इतकंच लागलं. ते चालू लागले. सगळे वारकरी पाहत होते. नदी दुथडी भरून वाहत होती. इकडच्या तिकडच्या तीरावरचे लोक पाहत होते आणि अशा प्रकारे संतोबा निघाले तरी कसे. बाकी म्हणायला लागले, संतोबाला विठ्ठलाचा आधार आहे, परमेश्वर त्यांना तारून नेईल, पण आपलं काय. आणि अशा प्रकारे चिंता लागल्यानंतर संतोबाने विठ्ठलाचा धावा केला की देवा, आज माझी लाज राख, जर माझे वारकरी उद्या तुझ्या दर्शनाला येऊ शकले नाही तर तुझ्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही आणि माझ्यावरही कोणी विश्वास ठेवणार नाही. आणि मग परमेश्वराने कूर्म रूप धारण केलं आणि नदीच्या पात्रा एवढं कासव तयार झालं आणि संतोबाने हाक मारली, चला रे. आणि सर्व वारकरी बैलगाड्यासहित, घोड्यासहित, जी जी काही साधनं आणली होती सर्व साहित्यासहित, यशोदेसह सर्वजण नदीमध्ये शिरले आणि नदी पार झाले. एवढी दुथडी भरून वाहणारी नदी पाहत पलीकडच्या तीरावरचे लोक, नरसिंगपूरच्या पलीकडच्या तीरावर असलेले लोक पाहत होते की काय आश्चर्य आहे, नदी दुथडी भरून वाहते आणि वारकरी सहज चालत आले. अशी होती संतोबाची भक्ती. विठ्ठलाने आपल्या भक्ताची लाज राखली. आणि पुढे मग हे सर्व दुसऱ्या दिवशी एकादशीला आळंदीत पोहोचले. सर्वांनी विठ्ठलाचं दर्शन घेतलं. पुन्हा विठ्ठलाने संतोबाला दर्शन दिलं आणि सांगितलं की संतोबा, तू आता इथंच राहा, माझ्याजवळ, तू माझा परमभक्त आहे, तू कुठेही जायचं नाही. आणि असं सांगितलं जातं की संतोबाने पुढचा काळ तिथं घालवला असं संत नामदेव म्हणतात. त्याचप्रमाणे संत महिपती म्हणतात. अर्थात त्यांनी विठ्ठल भक्तीमध्ये इतका मग्न झाला की पंढरपूरमध्येच कायमचं वास्तव्य केलं असं म्हणतात, परंतु त्यांच्या समाध्या ह्या संगम बेटावर आहेत. तेव्हा आजच्या भागामध्ये संतोबाने आपल्या आयुष्यात, उत्तर आयुष्यात केलेलं कार्य आपल्या पुढे मांडण्याचा प्रयत्न केला. अर्थात हे विठ्ठलाच्या मनात असावं की, आणि मी त्या परिसरातला असल्यामुळे माझं गाव मुक्काम पोस्ट नावरे, तालुका शिरूर, जिल्हा पुणे आणि संगम बेटावर आमचं लहानपणी जाणं येणं असल्यामुळे आणि स्वतः शितोळे साहेब हे रांजणगावचे रहिवासी आणि त्याच मातीत वाढलेले असल्यामुळे कदाचित त्यांच्या मनात जे आलं ते माझ्या मनात आलं आणि त्यातूनच संत राज महाराजाचं चरित्र आपल्या पुढे मांडण्याचा योग आला. तेव्हा विठ्ठल पांडुरंगाला वंदन करून आजच्या भागामध्ये इथेच थांबतो. राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.